देवेंद्र फडणवीस यांचे नाव मुख्यमंत्रीपदावर शिक्कामोर्तब होताच कार्यकर्त्यांचा जल्लोष महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा होताच येवल्यात भाजप विणकर प्रकोषच्या तसेच नागरिकांनी एकमेकांना पेढे भरवत फटाके फोडत जल्लोष साजरा केला दिल्ली येथे अमित शहा यांच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी शिक्कामोर्तब होताच येवल्यात जल्लोष बघायला मिळाला

ભારતીય જનતા પાર્ટી બોલોજી આગે બોમ તુવેન્દ્રજી આગે બ ભારતીય જનતા પાર્ટી ભારતીય જનતા પાર્ટી देवन्त्रा देवन्त्रा साथ है। जर आपण पाहाला द्यायला झाली कारण जे इलेक्शन आम्ही या विधानसभेमध्ये घेतलो आणि जे निकाल आम्हाला अपेक्षित होता त्याच्यापेक्षाही जास्त निकाल या महाराष्ट्राच्या जनतेने देवेंद्र फडणवीसजींना पाहून जे निकाल दिलेला आहे तर मला वाटतं मुख्यमंत्रीपदी आमचे देवेंद्र फडणवीस जीच विराजमान होणार आहे आणि त्याच्याकरिताच मी आज आली होती स्पीच मात्र काल एक व्हिडिओ जो व्हायरल होतो त्यामध्ये बच्चूकडून म्हणता येतील माझ्या विरोधात तू बनवून काय होतं त्यांनी कुठल्याही पद्धतीचं श्रेय घेऊन माझा श्रेय तर नाहीच आहे दादाला एवढंच का मी कुठे म्हणताय की माझं श्रेय आहे माझी जनतानी ते बदला घेतलेला आहे आणि जनतानी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते आपण पाहू पण दादा आता कसं वाटतंय वाटते ना हा जनता जनार्दन ची अवकाद काढणारे असे लोकांना जनता जनार्दन त्यांची अवकात दाखवून देते तर मी तर खूप लहान आहे मी वयाने लहान आहे अनुभवानी लहान आहे आणि तसंही मी माझी सैनिकाची मुलगी आहे तर माझी औकात तर बरेचसे लोक काढत असतात आणि त्याच्यातले बच्चूकडूनही माझी औकात काढली आहे तर एक माझी सैनिकाची परिवाराची औकात काढणारे लोकांची औकात हा लोक दाखवत असतात असं म्हटलं की महाराष्ट्रातला कुठलाही मतदारसंघ सांगा त्या ठिकाणी आपले स्वतःचे जे मतदारसंघ दिवे लावू शकले नाही तर दुसऱ्या जे मतदारसंघात जाऊन काय दिवे लावतात भाजप मध्ये मुख्यमंत्री आम्ही देवेंद्र फडणवीस जी जींचे सैनिक आहे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून जे गेल्या सॅक्रिफाईस देवेंद्र फडणवीसजींनी दोन अडीच वर्ष अगोदर केलेला आहे तो परत रिपीट होणार नाही आणि भारतीय जनता पार्टी हे आमचे देवेंद्र फडणवीस जींनाच मुख्यमंत्री करतील थोडा विश्वास आहे आणि मी आज शुभेच्छा द्यायला हो। संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं दिसते आजच्या सूर मध्ये काय नाही अरे देवा कोणी कोणी कौतुक केलं बाप रे बाप मैंने सुना हमेशा की समय देख कर बहुत सारे लोक बदलते पर ऐसे लोगों के भी पहली बार ही सुना है मुझे लगते है मला असं वाटत की संजय राऊत यांची कारण की त्यांनी निर्णय जे ते दिलेलं सगळ्या दिलेले रामजी जेव्हा ते म्हणत होते की रामजी आमचे घरचे नाही भारतीय जनता पार्टीचे तर तसेच महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांचे विचार हे एक परिवारातले नाही तर महाराष्ट्राच्या जनतेचा विचार घेऊन आम्ही चालतो आहे तर कोणी किती काही म्हटलं तर तो नाव कोणी आमचे तोंडी आमचे विचार बंद करू संस्थांच्या अपक्ष निवडून येताना पाहायला मिळतात मात्र त्यांना यावेळेस मदत मिळावं यासाठी काय आमचं लक्ष आज एकच आहे की देवेंद्रजी फडणवीसला परत एकदा मुख्यमंत्रीची शपथ घेताना पाहायला पाहिजे त्याच्याकरिता आम्ही बघतो आणखी रवीजींनी घ्यावं भाजप सर्वात मोठा पक्ष दिसून येतो राज्यामध्ये आपण